श्री विनायक सुझुकी कुडाळ गणेश चतुर्थी निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782.
आमदार निलेश राणे यांना मंत्रिपद मिळावं यासाठी कार्यकर्त्यांनी सिंधुदुर्गच्या राजाला साकडं घातलंय. पाहूयात.
पदाधिकारी मंडळी आज आपल्या इथे तुझ्या चरणी अशी आपली विनंती करतात की गेल्या वर्षी आपलं विसर्जनाच्या वेळी या सर्व कार्यकर्ता मंडळी अशी आपली तुझ्याकडे विनंती केली होती की यांना विधानसभेचं तिकीट मिळून निवडून आल्यानंतर सुवर्णाचा भात तुझ्या चरणी अर्पण करतील. त्याप्रमाणे आपल्या सुवर्णाचा भात यांच्या वतीने इथे आपलं अर्पण केलेलं आहे. तेव्हा राजी व्हा, प्रसन्न व्हा, कलावंत व्हा. या कुटुंबाच्या मागे कुठल्याही प्रकारचा असलेला क्लेश दोषपीडा परिहार करा, चांगलं आरोग्य प्राप्त करून द्या, धंदा उद्योग व्यवसाय व्यापार करतात यशाचा वाटा द्या. तसेच आपल्या तुझ्या शुभाशीर्वादाने निवडणुकीत येऊन आमदार झालेले आहेत, तर आपल्या सर्वांची इच्छा आहे की यांना लवकरात लवकर मंत्रिपद मिळावं. तेही मिळाल्यानंतर तुझी आपली यथाविधी यथाशक्ती सेवा चाकरी करतील, नवस बोलताय नवसाला पावा आणि ज्या ज्या यांच्या इच्छा आहेत त्या त्या देवतांनी परिपूर्ण करून घेऊन धंदा उद्योग व्यवसाय व्यापारात यशाचा वाटा द्या, मुलाबाळांचा सांभाळ करा. आणि ही जी काय सर्व कार्यकर्ता मंडळी आहे यांच्याही काय आपल्याकडे निवडणुका येतील त्या निवडणुकामध्ये जे जे उमेदवार उभे राहतील ते आपले भरघोस मताने निवडून येण्यासाठी कृपादृष्टी या आपल्या सर्वांवर ठेवा. ज्या ज्या इच्छा त्या परिपूर्ण करा, सांभाळ करा, रक्षण करा, सुखी ठेवा, कल्याण करा, मनोरथा सफला संतो.
गणपती बाप्पा, सिंधुदुर्गाच्या राजाचा.
गेले ते आमचे साहेब निलेशजी राणे साहेब आज ह्या ठिकाणी जो काय संकल्प केलो त्याप्रमाणे त्यांच्या संकल्पात ह्या ठिकाणी तुमचं आगमन झाला. त्याचप्रमाणे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आणि सगळे भक्तगणांनी तुमच्याकडे जा काय साकडा घातलेला की साहेब आमचे आमदार हो भये, त्याप्रमाणे साहेब आमदार झालेले असत. त्याप्रमाणे तुमचं जो काय नवस बोललेलो तो नवस आपलो आनंदात भेट केलेलो असा हो तुम्ही मान्य करा. त्यांना आरोग्य चांगला द्यावं, राणे सहकुटुंब सहपरिवार ज्या ज्या ठिकाणी आज वाचा फोडतील ती ती वाचा सत्य करून द्यावा. त्याचप्रमाणे आज हे आमदार आपले आपले जग जनतेचे जी काय म्हणून आज जी काय पालन पोषण करतात ते ह्याच्यापेक्षा त्यांच्या हातीत योग आहे जबाबदारी. आणि आज त्यांच्या आज जी काय इच्छा असतात ती इच्छा सगळी आज गणेश भक्तांची ती पुरी करा. त्याचप्रमाणे पुढे जे काय निवडणूक येतील आणि जे काय म्हणून साहेब किंवा त्यांचा आरक्षण पडत त्याप्रमाणे जे काय आज त्यांना तिकीट मिळाल ते ते त्यांच्या माध्यमातून येणारे सगळे ग्रामपंचायत नगराध्यक्ष आणि नगरपंचायती असतील ते सगळे निवडून येऊ गये आणि सगळे गणेश भक्त असत ते कायमस्वरूपी आज साहेबांबरोबर हाकेक हाक देऊन उभे राहावा गई अशी तुमच्याकडे आज जी काय म्हणून मागणी मागतो ती मागणी परिपूर्ण करा आणि त्याचप्रमाणे सेवा द्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.